आजचा जो बायोडाटा आहे तो एका जास्त वय असलेल्या मुलीचा आहे. त्यामुळे विनंती आहे, कृपया व्हिडिओ पूर्ण ऐका आणि तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीचा कोणताही मित्र जर काही अपेक्षित बसत असेल तर आठवणीने त्याला हा व्हिडिओ शेअर करा आणि त्याचं लग्न जुळण्यासाठी सहकार्य करा. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव. देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर्ड विवाह केंद्र म्हणजेच शिवराज मराठा विवाह केंद्रामध्ये तुमचे मनापासून स्वागत करतो. तर आपण या मुलीची थोडक्यात माहिती पाहूयात. मुलीचे जन्मवर्ष आहे 1985. उंची मुलीची 5 फूट 2 इंच आहे. रंग मुलीचा गोरा आहे. शिक्षण मुलीचं बीकॉम झालेलं आहे आणि सध्या ते मुंबई येथे एका कंपनीमध्ये जॉब करत आहे. मुलगी ही 96 कोळी मराठा कास्टमधील आहे. समुद्रीचे वेल हे त्यांचं दैवत आहे. मुलीचं मूळचं गाव हे अहिल्यानगर जिल्ह्यातील आहे, पण त्यांचं कुटुंब गेले अनेक वर्ष झाले ठाणे जिल्ह्यामध्ये सेटल आहे. तसेच मुलीचे मामा हे नाशिक जिल्ह्यातील आहेत. त्यांची अपेक्षा आहे की जो कोणी मुलगा असेल त्याचं मूळचं गाव हे नाशिक, अहिल्यानगर किंवा पुणे या जिल्ह्यातील मुलाचं मूळचं गाव असावं आणि तो मुलगा मुंबई, ठाणे, कल्याण या एरियामध्ये सेटल असावा आणि मुलगा हा कोणत्याही क्षेत्रातून ग्रॅज्युएट किंवा पोस्ट ग्रॅज्युएट मुलाचं शिक्षण झालेला असावा. मुलगा हा वेल सेटल असावा. त्याचं मुंबईमध्ये एक स्वतःचं घर असावं आणि थोडीफार मुलाची प्रॉपर्टी असावी. मुलगा नोकरी, व्यवसाय काहीही करत असेल तरीही त्यांना चालेल. त्यामुळे नक्कीच तुम्ही स्वतः किंवा तुमचा कोणताही मित्र जर का मुंबई किंवा ठाणे जिल्ह्यामध्ये सेटल असेल आणि त्याचं मूळचं गाव जर का अहिल्यानगर, पुणे आणि नाशिक या जिल्ह्यातील असेल आणि त्यालाही लग्नासाठी जर का थोडासा विलंब झालेला असेल तर आठवणीने त्याला हा व्हिडिओ शेअर करा आणि त्याचं लग्न जुळण्यासाठी सहकार्य करा. आणि असंच आपल्याकडे भरपूर उच्च शिक्षित मराठा समाजातील मुला मुलींचे स्थळे असतात. तुम्ही थेट आपल्या ऑफिसमध्ये भेटून सुद्धा नावनोंदणी करू शकता. आपलं पुणे आणि सातारा या दोन ठिकाणी ऑफिस आहेत. ऑफिस जरी दोन ठिकाणी असले तरीही आपल्याकडे मराठा समाजातील संपूर्ण महाराष्ट्रातील स्थळे असतात. तसेच तुम्ही व्हॉट्सअपवरती सुद्धा ऑनलाईन तुमचा बायोडाटा, फोटो पाठवून आपल्या इथे नावनोंदणी करू शकता. तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.